नमस्कार मित्रांनो, एकोणीस एप्रिल एकोणीसशे बारा गोष्ट आहे titanic जहाजाची. त्या काळातील सर्वात लक्झरी आणि मोठा जहाज. आपल्या साऊथहॅम्प्टन इंग्लंडपासून ते न्यूयॉर्कपर्यंत या जहाजामध्ये मोठमोठे कलाकार, सेलिब्रिटी, त्याचबरोबर मोठमोठे श्रीमंत लोक एक चांगल्या सफरची प्रवासासाठी निघाले होते. जहाजाचे कॅप्टन आहेत एडवर्ड जॉन स्मिथ, जे आहेत बासष्ट वर्षाचे. या जहाजाबद्दल खूप साऱ्या मीडियामध्ये त्यावेळेस चर्चा होत्या. खूप मोठं जहाज आहे, खूप लक्झरी आहे, जहाज आहे अनस्किपेबल, न डुबणारं जहाज, याची एवढी चर्चा होती. त्याच्यामुळे या जहाजाचा प्रवास करण्यासाठी प्रत्येकजण आतुर होतो. तब्बल तीन फुटबॉल मैदानाच्या एवढे लांब जहाज व पंधरा मजली उंच असे हे भव्य जहाज तयार करण्यात आले होते, ज्याची चर्चा खूप होती मीडियामध्ये. तब्बल आठशे फूट लांब व दीडशे फूट उंच असे हे जहाज बनवण्यासाठी त्या काळात पंच्याहत्तर लाख डॉलर खर्च आला होता. अतिशय भव्य दिव्य असे हे जहाज तयार करण्यात आलं होतं. त्याचं फाईव्ह स्टार प्रमाणे हे हॉटेल होते, ज्याच्यामध्ये swimming pool, gym, heat bath, त्याचबरोबर वेगवेगळे रेस्टॉरंट, वॉर्डरोब असे खूप सुंदर असं हे जहाज तयार केलं होतं. आणि ज्या टेक्नॉलॉजी जहाजमध्ये वापरल्या होत्या त्यावेळेस असं बोललं जात होतं की या जहाजाला अनस्किपेबल, न बुडणारं जहाज असं हे जहाजाला त्यावेळेस बोललं जात होतं. व्हाईट स्टार लाईन या कंपनीने हे जहाज तयार केलं होतं. या कंपनीचे मालक होते फ्रँकलिन फिलिप. यांना एवढा आत्मविश्वास होता या जहाजावरती की या जहाजाला त्यांनी अनसिंकेबल असं म्हटलं होतं, न जहाज किंवा न बुडणारं जहाज असं त्यांचं त्याच्यावरती म्हणणं. पण जहाज रवाना झाल्यानंतर दोन दिवसानंतरच म्हणजे बारा एप्रिल एकोणीसशे बाराला या जहाजाला पहिलं आईस वॉर्निंग भेटल्या. कारण ज्या ठिकाणी जहाज रवाना झाले होते त्याच्यासमोर खूप साऱ्या आईस होत्या. समुद्रातील जहाजासाठी आईस हे कॉमन गोष्ट आहे, पण titanic ज्यावेळेस रवाना झाले होते त्यावेळेस त्याला आईस वॉर्निंग भेटल्या होत्या आणि ज्या क्षेत्रातनं, ज्या एरियातनं ते जहाज जात होते त्या आईस खूप मोठ्या होत्या. त्याच्यामुळे टायटॅनिकनं दोन वेळेस राईट टर्न घेतला. पण आईसची साईज खूप मोठी असल्यामुळे जहाजाची स्पीड कमी करायची होती, पण चाळीस किलोमीटर पर तास असा स्पीड टायटॅनिकचा होता, तो त्यांनी कमी केला नाही. जहाज त्याच वेगाने जात होते. चौदा एप्रिल एकोणीसशे बाराला तब्बल सात ते आठ वॉर्निंग आईसच्या titanic जहाजाला भेटतात, तरी पण कॅप्टन स्मिथ या वॉर्निंगला अवॉइड करतात. जहाजाचा स्पीड चाळीस किलोमीटर प्रति तासावरून ते कमी करत नाहीत. त्या दिवशी चौदा एप्रिल एकोणीसशे बाराच्या रात्री चंद्रही उघडलेला नव्हता, पूर्ण काळोख होता. त्याच्यामुळे दूर दूरपर्यंत काय आहे हे पण दिसत नव्हते. जहाजावर समोरच्या बाजूला शंभर फूटवरती एक क्रोज नेस्ट म्हणून छोटंसं कंपार्टमेंट असतं, त्याच्यामध्ये एक व्यक्ती बसून जहाजाच्या समोर कुठला अडथळा येतोय का, बर्फ येतोय का, कुठला जहाज येते का हे पाहण्यासाठी रात्रंदिवस तिथे उभा असतो. तिथे एड्रिक म्हणून एक व्यक्ती बसलेला होता. त्याला तब्बल अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रात्री जहाजाच्या समोर एक खूप मोठा बर्फाचा तुकडा दिसतो. त्यानंतर त्यांनी तीन वेळा घंटी वाजवून कॅप्टनला सांगतो की समोर बर्फाचा खूप मोठा तुकडा आहे, पण ते न ऐकल्यामुळे त्यांनी नंतर टेलिकॉलरवरून कॉल करून सांगतो की जहाजाच्या समोर खूप मोठा बर्फाचा तुकडा आहे किंवा मोठा आईसबर्ग. त्यानंतर या इन्स्ट्रक्शनला ऐकून फर्स्ट ऑफिसर विल्यम हे इन्स्ट्रक्शन देतात की जहाजाला राईटकडे राईट पोझिशनकडे वळवा, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. अकरा वाजून चाळीस मिनिटांनी हे जहाज एक त्या मोठ्या आईसबर्गला धडकते. हा आईसबर्ग बर्फाचा तुकडा खूप मोठा होता, तब्बल एका फुटबॉलच्या मैदाना एवढा मोठा आणि दहा मजली उंच इतका हा बर्फाचा तुकडा होता ज्याला हे titanic जहाज धडकलेले. तब्बल एक लाख पाच टन किलोचा हा आईसबर्गला ज्यावेळेस titanic जहाज धडकले ते समोरच्या बो साईडने धडकले. जहाजाच्या समोरचा जो खालचा साईड असतो त्याला बो म्हणतात. त्या ठिकाणी जहाजाला आईसबर्ग धडकला आणि छोटे छोटे वेज हे बोला पडले, त्यातून आतमध्ये पाणी जाऊ लागले. त्याच्या बोच्या मागच्या साईड जो किल्ला असतो त्या ठिकाणी तब्बल बारा कंपार्टमेंट केलेले असतात. बारा कंपार्टमेंटपैकी जर चार कंपार्टमेंटमध्ये पाणी गेलं तरी पण जहाज बुडत नाही, पण बारापैकी सहा कंपार्टमेंटमध्ये जर पाणी गेलं तर जहाज बुडायला लागते. टायटॅनिकच्या बाबतीत हे तसंच झालं. बारापैकी सहा कंपार्टमेंटमध्ये बोच्या माध्यमातून पाणी घुसलं किंवा शिरलं पाणी आतमध्ये आणि जहाज बुडायला सुरुवात झाली. या जहाजामध्ये जे सेफ्टी फीचर होते त्यातलाच एक सेफ्टी फीचर म्हणजे डबल हल, जेणेकरून खालच्या साईडला डबल साईडला हल तयार केला होता. पण जहाज हे साईडनी धडकल्यामुळे त्या साईडला फक्त एकच हल होतं, त्यामुळे तिथून पाणी शिरलं होतं. ज्यावेळेस स्मिथ यांनी हे पाहिलं त्यावेळेस ते पण शॉक झाले. त्यांना पण असं वाटत होतं की हे जहाज अनसिंकेबल आहे, पण त्यावेळेस ह्या कंपार्टमेंटमध्ये पाणी घुसल्यानंतर त्यांनी त्याच वेळेस जाणलं की हे जहाज आता बुडणार आहे. त्यानंतर ॲडम स्मिथ यांना समजलं होतं की हे जहाज बुडणार आहे. बारा वाजून वीस मिनिटांनी ते फिलिप रेडिओ रेडिओ कॉलर यांना सांगतात की रेडिओ सिग्नल पाठवून द्या, जे आसपासचे जहाज आहेत त्यांना म मदत मागा. फिलिप यांनी यामध्ये वेगवेगळ्या जहाजांना संपर्क केला. बारा वाजून फिलिप हे रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी सर्व जहाजांना संदेश पाठवतात रेडिओद्वारे की मदत पाहिजे म्हणून. त्यानंतर एक जहाज R M S Carpathia radio signal जे टायटॅनिककडून आले होते त्याला पकडतो आणि तेथील फिलिपसोबत त्यांचं संभाषण होतं की जहाज प्रॉब्लेममध्ये आहे. मग त्यांनी जहाज वळवलं जातं कार्पेटिया जे मदत करण्यासाठी टायटॅनिकला. पण प्रॉब्लेम एकच होता की ते जहाज तब्बल एकशे सात किलोमीटर लांब होते टायटॅनिकपासून. आर एम एस कार्पेटिया जहाजाने टॉप स्पीड जरी पकडली तरी त्याला साडेतीन तास लागतील titanic जहाजाजवळ जायला. त्याच्यामुळं ॲडम स्मिथ यांनी फायर क्रॅकर्स टायटॅनिकवरती अवकाशात सोडण्यात येतात, जेणेकरून दुसरीकडून कुठून मदत मिळते का त्यासाठी. त्यानंतर ॲडम स्मिथ हे इन्स्ट्रक्शन देतात की जहाजावरती ज्या लाईफ बोट्स आहेत त्याद्वारे प्रवाशांना समुद्रामध्ये सोडण्यात यावे. त्यावेळी titanic जहाजामध्ये तब्बल बावीसशे प्रवासी होते. जहाजावरती वीस लाईफ बोट्स होत्या, ज्या ज्यामध्ये बाराशे तेराशे प्रवासी फक्त जाऊ शकत होते. आणि जहाजाची एवढी ॲडव्हर्टाईज झाली होती टायटॅनिकची की अनसिंकेबल आहे, अनसिंकेबल आहे. त्याच्यामध्ये खूप सारे प्रवाशांना असं वाटत होतं की हे जहाज बुडू शकणार नाही. त्याच्यामुळे जवळजवळ निम्म्या दहा लाईफ बोट्समध्ये निम्मे प्रवासी गेले. पासष्ट कॅपॅसिटी असलेली एक लाईफ बोट जहाजमध्ये फक्त अठ्ठावीस ते तीस प्रवासी खाली उतरले. पण त्यानंतर जसे जसे हळूहळू पाणी भरले जहाजामध्ये आणि जहाज इम्बॅलन्स झाले, त्यानंतर प्रवासी घाबरले आणि त्यांना रिअलाईज झालं की जहाज आता नक्की बुडणार. पण त्यावेळेस उशीर झाला होता. त्यावेळेस ऑलरेडी दहा लाईफ बोट खाली गेल्या होत्या. रात्री एक वाजता जहाजाच्या समोर जो बो आहे त्याच्यामध्ये संपूर्णपणे पाणी भरले होते आणि जहाज समोरच्या साईडने टिल्ट झाले होते आणि मागच्या साईडचा जो हिस्सा आहे जहाजाचा तो अर्धच झाला होता. जहाजाचे प्रोपेलर पाण्यातून बाहेर आले होते आणि जहाज पुढे जायचे बंद झाले होते. नंतर एकच सगळीकडे संताप व्यक्त झाला, लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ऑलरेडी दहा लाईफ बोट गेल्या होत्या प्रवासासाठी आणि उरलेल्या दहा लाईफ बोटमध्ये बसण्यासाठी सर्वांचे भांडणं सुरू झाले प्रवाशांचे. titanic जहाजमध्ये टोटल बावीसशे प्रवासी होते. त्यामधील फक्त सातशे प्रवासी हे समुद्रात लाईफ बोटच्या मार्गाने गेले होते. तब्बल पंधराशे प्रवासी हे जहाजावरतीच उपलब्ध होते, राहिलेले होते. आणि त्यांना त्यानंतर रिअलाईज झालं होतं की आता आपण काय वाचू शकणार नाही. दहा बोट आहेत त्याच्यामध्ये पण महिला जात आहेत. बऱ्याच प्रवाशांना प्रवासींना वाटलं होतं की आपण आता काय जाऊ शकणार नाही वगैरे. दोन वाजून वीस मिनिटांनी जहाजाचे दोन तुकडे झाले मधोमध आणि जवळजवळ पंधराशे प्रवासी जे जहाजामध्ये होते ते पाण्यामध्ये बुडले. त्यातील काही प्रवासी ज्यांना पोहता येत नव्हते ते पाण्यामध्ये बुडले आणि ज्यांना पोहता येत होतं ते हायपोथर्मियाने मेले. जवळजवळ मायनस टू टेम्परेचर होतं त्यावेळेस, त्याच्यामुळे ते हायपोथर्मियाने बाकीचे पण प्रवासी गेले असणार असा एक अंदाज आहे.
Titanic जहाजाचे कॅप्टन ॲडमिरल स्मिथ शेवटपर्यंत आपल्या व्हीलवरती बसले होते. असंही म्हणणं आहे की त्यांनी स्वतः गोळी मारून सुसाईड केली होती. एम एस कार्पेटिया जे जहाज titanic जहाजातील प्रवाशांना वाचवण्यासाठी निघाले होते ते तब्बल पहाटे साडेतीन ते चार वाजता titanic जवळ पोहोचले. त्यानंतर त्यांच्या निदर्शनास आले की जहाज पूर्णपणे बुडलेले आहे. जे प्रवासी लाईफ बोटद्वारे गेलेले होते त्यांना ते वाचवण्यात यशस्वी झाले. बाकीच्या.